शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे वीस जून दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या नर्सरी आणि बागेला भेट देण्यासाठी बीडवरून काही शेतकरी इथं आले होते. तर आपण त्यांच्याकडून ओळख करून घेऊया आणि इथं आल्यानंतर त्यांना काय काय गोष्टी बघायला मिळाल्या किंवा काय काय गोष्टी शिकायला मिळाल्या ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपले ओळख सांगा.
मी अ, जामखेड तालुक्यामधला अ, जवळच आष्टा हरिनारायण एक गाव आहे, तिथून अ, आलेलो आहे अ, झाडे नेण्यासाठी. भरपूर लांब आहे, एकशे ऐंशी किलोमीटरहून इथं आलेलो आहे.
बर
का तर अ, सुरज सरांचे यूट्यूबला व्हिडिओ वगैरे अ, चांगले अ, भेटतात की आंबा लागवडीविषयी, म्हणजे शेतकऱ्यांनी कसे नियोजन करायला पाहिजे, कुठल्या पद्धतीचे झाडं न्यायला पाहिजेत आणि झाडांचे कसं संगोपन केलं पाहिजे, त्याचा संपूर्ण मार्गदर्शन ते करते. तर मी त्यांचं यूट्यूबवर सगळं पाहूनच इथं त्यांना भेट देण्यासाठी आलोय आणि प्रत्यक्षात आज मी दोनशे चाळीस झाडांची बी बुकिंग करून सो सोबत घेऊन चाललेलो आहे.
हा,
तर त्यांनी मला चांग चांगल्यापैकी मार्गदर्शन केलं, कसं लावायचं, खतं कोणते टाकायचे अं, किंवा न- त्याच्यामध्ये अं, काही प्रॉब्लेम आला तर आम्हाला फोन करून पण विचारू शकता. अं, अशी त्यांनी मला चांगली सर्व्हिस दिली.
बर. म्हणजे इथं आलेलं तुम्हाला तुमच्या अगोदर नाव सांगा.
हम्म.
रवींद्र बापूराव वळवते, आष्टा हरिनारायण, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
गाव आष्टी, बीड.
हम्म.
तर इथे तुम्ही आला, आपल्या जवळ महिनाभर झालं चालू कॉन्टॅक्ट आहे.
कॉन्टॅक्ट.
बऱ्याच वेळा आपला खूप फोन उचलला वगैरे जात नव्हता, व्हॉट्सअपवर आपले चॅट सुरुवातीला झालं.
हा. चार.
इथं ज्यावेळेस तुम्ही सकाळी आला त्यावेळेस आपण प्रथम बागेत गेलो.
हम्म. बाग आहे.
जे आमच्या लागवड आहेत, जे सात साडेसात वर्षाची लागवड पण आपण बघितली किंवा ते पावणे तीन वर्षाची पण लागवड बघितली, तर तुम्हाला छाटणी वगैरे माहिती व्यवस्थित कळाली का?
हम्म. हा. लागवड बघितली. कळाले.
हो काय
म्हणजे छाटणी का करायची ते कळालं का?
कळालं. ते झाड.
बऱ्याच बऱ्याच वेळा छाटणी करा म्हणून सांगितलं जातं, पण ते का करतो आपल्याला माहित नसते.
हा. ते झाडांची ग्रोथ चांगली होण्यासाठी अं, छाटणी करायला पाहिजे आणि सूर्यप्रकाश झाडांना पूर्णपणे व्यवस्थित खोडापर्यंत भेटला पाहिजे, त्यासाठी छाटणी महत्वाची आहे.
हा,
आणि अं, फळांची संख्या जर खोडापर्यंत सूर्यप्रकाश गेला तर फळांची संख्या वाढते, मोठी साईज होते.
वाढते, बरोबर आहे. त्यानंतर लागवडीच्या अंतराबद्दल आपलं चर्चा झाली.
असं आला चर्चा झाली.
ड्रीप कशी करायची, सिंगल लाईन करायची, डबल लाईन किंवा ती मल्चिंगचं तुम्ही बघितलं असेल किंवा लागवडीचे खतं, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती व्यवस्थित मिळाली का?
हम्म. हा, मल्चिंगचं होय. हम्म. मिळाले.
त्यानंतर ती जे चार महिन्याचं संगोपन तुम्हाला सांगितलं, कधी कधी कोणत्या काळात काय काय करायचं ते तुम्हाला समजलं.
सांगितलं. काय काय करा. हा.
म्हणजे एवढं लांबून तुम्ही आता बीडवरून इथं आलाय, तर इथं आल्यासारखं तुम्हाला वाटतं की बाबा उभं झालो किंवा आल्यासारखं बरं झालं?
येतात. नाही नाही, आलो ते उलटी फायद्याचं झालं की दुसरे नर्सरीवाले एवढं सांगत बी नाही तर की असं करा तसं करा, नुसते झाडं देते तुमच्या पद्धतीने का.
हा हा बर
तर तो सुरज सरांनी मला चांगलं मार्गदर्शन केलं आंब्या लागवडीविषयी आणि मी इथून पुढे त्यांच्या मार्गदर्शनाखालीच बाग डेव्हलप करणार.
करणार आहात. तुम्ही एवढं लांबून आता इथं आलाय तुम्ही, तुम्हाला काय, तुम्ही पण सोबत सकाळपासून फिरताय, काय काय गोष्टी तुम्हाला म्हणजे इथं ज्या माहित नव्हत्या इथं
हा. हा.
चांगलं चांगलं माहीत झालं.
माहित झाल्या, काय काय माहित झाल्या?
हेच आंब्याविषयी.
माहिती राहते बाकीच्या विषयी.
बर, म्हणजे ज्या प्रत्यक्षात आपण व्हिडिओमध्ये बघतो, ज्या छाटणीविषयी किंवा ऐकतो, थेरॉटिकली ऐकतो, ते ज्यावेळेस तुम्ही बघतो त्यावेळेस तुम्हाला ते चांगल्या पद्धतीनं क- कळतं.
हम्म. चांगले पैसे कळतं.
तर तुम्ही जे काय आता आंब्याचा प्लॉट करताय त्यासाठी आपल्याला तुम्ही आता रोपांची खरेदी केली आहे आणि तुम्ही जे काही प्लॉट करताय त्यासाठी आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आणि जे काही लागेल ते मार्गदर्शन आमच्या सई नर्सरी किंवा सई अॅग्रो सर्व्हिसकडून तुम्हाला मिळेल याची हमी देतो.
हा.
धन्यवाद.
धन्यवाद.